नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आवड गणिताची या चॅनलमध्ये. मी संध्या आणि हा शंभू. आज आपण बघतोय की बेरीज कशी करायची, म्हणजे छोट्या मुलांना बेरीज कशी शिकवायची. मी आज गणित देणार आहे शंभूला आणि शंभू तुम्हाला सांगणार आहे की बेरीज करताना कुठल्या सोप्या पद्धतीने बेरीज करता येईल. तर बघा, जर शंभू समज मी जर तुला असं म्हणलं की वन प्लस टू हे जर छोटे नंबर्स तुला दिले तर तू कशी बेरीज करशील?
आपण आधी किती सोपं आहे. आपण आधी इथं एक नंबर आहे म्हणून एक लाईन मारायच्या
ओके,
आणि दोन नंबर आहे म्हणून दोन असला तर दोन नंबर मारायच्या च्या आणि मोजायच्या वन टू थ्री आणि थ्री नंबर लिहायचा
हा, दोन लाईन्स मारायच्या. हा हा ओके. म्हणजे काय करायचंय, जर पहिला नंबर आपला एक असेल तर एक लाईन मारायची आपल्याला, दुसरा नंबर दोन असेल तर दोन लाईन्स ड्रॉ करायचे आहेत. आणि त्याच्यानंतर काय करायचं, या ज्या सगळ्या लाईन्स आहेत त्या सगळ्या एकत्र मोजायचे आहेत आपल्याला, जसे की एक दोन तीन आणि उत्तर काय असणार आहे आपलं तीन हे उत्तर असणार आहे.
असणार आहे.
आता जर समज मी मोठा नंबर दिला तुला की फोर प्लस फाय दिला तर याची ऍडिशन कशी करशील तू?
किती सोपं आहे. इथं फोर लाईन मारायच्या, one two three four आणि इथं फाय लाईन मारायच्या, one two three four five आणि हे एकत्र एकत्र काउंट करायचे.
four, okay, हा okay, आणि काउंट करायचे. हम्म हम्म
फक्त सिंपल आहे. वन टू थ्री फोर हे five six seven eight nine आणि लाईन लिहायचं nine.
okay, म्हणजे answer answer is the nine. Okay, खूप सिंपल आहे. तर असेच व्हिडिओ बघत राहा आणि व्हिडिओ व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला
सबस्क्राईब करा, विसरू नका.
करायला विसरू नका. Thank you.